कुठल्याही चेहऱ्यावर वाटत नाही या मॅडमची डिलिव्हरी झाली आहे, या मॅडमच्या पदरात छानसं गोडसं बाळ आहे.
<laughs>
म्हणजे आताही तू कॅमेऱ्यासमोर उभी राहिलीस आणि तुला जर सांगितलं की बाई क्लोज शॉट दे, तर मॅडम तशाच दिसतायत जशा होत्या.
तर नाही, हे मी सांगेन जीन्स आहेत, हे माझे जीन्स आहेत. Because जेव्हा मी खूप जाडी पण होते तेव्हा माझा चेहरा कधीच जाड होत नाही.
ओके.
हा हे मला ब्लेसिंग्ज आहे. मी खालच्या बॉडीला मी जाड होते, मी दंडात जाडी होते, मी कमरेतून जाडी होते, दंड असे बलदंड दिसायला लागतात, अशा ह्या सगळ्या.
बॉडीमध्ये पण फेसमध्ये काय
फेस कधीच तुला मला, तू कधीही माझे जुने व्हिडिओ पण काढून बघ, कधीही बघ, मी कितीही जाडी झालेली असले तरी सुद्धा मी फेस कधीच इथे इथे नाही येत, तसाच दिसणार.
जसा होता तसाच आहे, म्हणजे वाटणारच नाही.
आणि ऑफकोर्स त्याच्यानंतर लगेच डाएटला लागले, ऑफकोर्स धनाधन धनाधन. आणि इवन त्या दरम्यान सुद्धा जे काही डाएट घेतलं ते तेवढ्यापुरतंच होतं, म्हणजे एक्सेस काहीतरी अशा पद्धतीत काहीच केलं नव्हतं. त्यामुळे ते त्या गोष्टी मॅनेज करायला लागतात ना तुला, तर त्या पद्धतीने ते सगळं केलं. जे बाळासाठी इम्पॉर्टंट आहे तेवढं सगळं, जे माझ्यासाठी आहे ते वेगळं.
<laughs> बरं, हे सगळं झालं तुझं पर्सनल.
<laughs>
आता जे तुमचं खरं बाळ आहे, म्हणजे खरं बाळ म्हणजे तुझं इंडस्ट्रीमधली बाळ, जे चित्रपट काढतेस, जे तू मालिका काढतेस, ते आता कधी प्रोसेसला येणार आहे? कारण की त्याचीही प्रेक्षक आता म्हणजे डेफिनेटली आम्ही असं सोडणार नाही आहोत तुला.
हो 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 आता नाही नाही आता एक असंभव नावाची मूवी जी होती, जी आता शूट झाली आहे, आता थोडीशी गाणी शूट करणं बाकी आहे.
येस.
सो ते झालं की ती पोस्टला ऑलरेडी गेलेली आहे फिल्म, सो एडिट, बाकीचे सगळे जे संस्कार त्याच्यावर करावे लागतात पोस्टचे, ते सगळे संस्कार करणं आत्ता चालू आहे त्याच्यावर. आणि ती झाल्यानंतर मला वाटतं एक उत्तम डेट बघून ते आम्ही रिलीज करू आणि त्या पद्धतीने सगळी कामं त्याची पुढे होतील. शिवाय आता एक मी नाही नाही मी नाही मी नाही कारण मी ते त्या ह्याच्यामध्ये येऊच हे शकत नव्हते.
त्या सिनेमात तू आहेस? ओके.
मी कशी बशी तिथपर्यंत पोचले होते त्या ह्याला, पण मी तिथे काहीच करू शकत नव्हते.
ओके. सो प्रोडक्शन निर्मित त्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रोड्युसर म्हणून तू आहेस.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली प्रोड्युसर म्हणूनच आहे. आणि थंडीचे ओव्हरकोट घालून तिथे तेवढीच उभी होते मी, बाकी काहीच करू शकणार नव्हते हे मला माहिती आहे तिथे.
ओके.
तर ते होतं. आणि दुसरं आत्ता मी मिनी सिरीज एक केली झी फाईव्हची, ज्याच्यामध्ये म्हणजे ऑफकोर्स परत मी केली इन the sense मी आणि तेजस दोघांनी, एरिकॉन टेलिफिल्म्स जी आमचं कंपनी आहे, प्रोडक्शन कंपनी, त्याच्या अंडर झी फाईव्हची मिनी सिरीज आहे, ते ती पण शूट झाली.
ओके.
आणि ती शूट करून आता त्याच्यावर पण पोस्टचे संस्कार चाललेले आहेत.
अच्छा.
आणि मे महिन्यामध्ये, मे किंवा जूनमध्ये ती तुमच्या भेटीला ओ टी टी प्लॅटफॉर्मवर झी आणेलच.
अवेलेबल आहे.
येस येस ते आणेलच.
बरं, काय कसं वाटतं ओ टी टीमध्ये सगळ्यात जास्त मजा येते काम करण्यात, सिरीज करण्यात सगळ्यात जास्त मजा येते, चित्रपट करण्यात, म्हणजे ॲज अ प्रोड्युसर म्हणून विचारते, not a actor, कशामध्ये सगळ्यात जास्त?